काही दिवसापासून एक प्रश्न मनामध्ये येत होता आणि तो प्रश्न असा होता की आम्हाला आपल्याला काही लोकांपासून लांब किंवा दूर का राहिलं पाहिजे. आणि मग असा विचार यायचा की शेवटी सगळे माणसंच आहेत, मग माणसांपासून आपण का दूर राहायचं? सगळे आपलेच आहेत, आपल्या आजूबाजूचे सगळे किती छान वागतायत, बोलतायत, तरीसुद्धा मग ह्या सगळ्या लोकांपासून अंतर ठेवून का राहायचं? तर मग बऱ्याचदा आणि काही गोष्टी अशा घडल्या की ज्या आणि ह्या प्रश्नाचं उत्तर देखील काही गोष्टींनी असं मिळालं की जेव्हा आपण एखादं काम चांगल्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे करत असतो आणि ते तुम्ही काम करत असताना इतर लोकं येऊन तुम्हाला बऱ्याच वेळेला तुमचं लक्ष डायव्हर्ट करायचं काम करत असतात की त्यांच्या नकळत करत असतात, ते जाणीवपूर्वक करत नाहीत. पण तो जो तुम्हाला एक डिस्टर्बन्स क्रिएट होतो किंवा त्याचा जो तुम्हाला एक त्रास, त्याचा जो तुम्हाला एक हात तिथे एक म्हणजे त्या सगळ्या गोष्टीचा एक अडथळा निर्माण होतो आणि मग हा अडथळा निर्माण झाल्यामुळं बऱ्याच वेळेला तुम्ही अनेक साऱ्या चुका करत राहता, नकळतपणे चुका करत राहता. आणि मग असं म्हणून मग या प्रश्नाचं उत्तर शोधायसाठी परत मी चॅट जी पी टीला हा प्रश्न विचारला की असे कोणते लोक आहेत बाबा की ज्यांच्यापासून आपल्याला दूर राहिलं पाहिजे किंवा ज्यांच्यापासून आपल्याला ठराविक अंतर ठेवून किंवा मर्यादा मर्यादा पाळून आपल्याला रा राहिलं पाहिजे. तर मग चॅट जी पी टीनं असे बरेच लोकं सांगितले की त्याच्यामध्ये सांगितलं की हे लोक काय सतत तक्रारी करत राहतात, दुसऱ्यावर टीका करत राहतात, प्रत्येक गोष्टीत फक्त वाईट पाहतात, अशा गोष्टी अशा लोकांपासून आपल्याला दूर राहिलं पाहिजे. म्हणजे ही लोकं निगेटिव्ह ऊर्जा शोषण करणारे असतात की जे नकारात्मक बोलणारे लोक नेहमी नकारात्मक बोलत असतात. तुम्ही त्याला काही सांगितलं की त्यांचं उत्तर हे नकारात्मक असतं. किंवा भावनिक छळ करणारे लोक हे काय करतात, हे लोकं तुमच्याशी दोष लावतात किंवा जे काही घडलं तर त्याचं खापर तुमच्यावर फोडतात, भीती दाखवतात किंवा गोड बोलून तुमच्यावर नि नियंत्रण ठेवत असतात. किंवा म्हणजे ही लोकं काय करतात की भावना वापरतात आणि इमोशनली ज्या काही ट्रिक्स असतील, टेक्निक्स असतील त्याचा उपयोग करतात आणि ते कंट्रोल करायला बघत असतात. म्हणजे एक प्रकारे हे तुमच्या मनाशी खेळत असतात, तुमच्या भावनांशी खेळत असतात आणि त्या भावनांमधून ते तुमच्यावर नियंत्रण करत असतात. म्हणजे भावनिक छळ करणारी लोकं असे देखील अशी लोकं असतील की त्यांच्यापासून पण आपल्याला दूर राहिलं पाहिजे. खूप बोलणारे किंवा चहाडी करणारे लोक जे काय करतात, इतरांविषयीची माहिती गोळा करतात. म्हणजे एखादे विश्वासानं एखादी माहिती सांगितलेली असते तर त्यांच्याविषयी ते माहिती गोळा करतात आणि नंतर तीच माहिती इतर अनेक लोकांमध्ये पसरवत राहतात. म्हणजे अशा प्रकारचे लोक असतात की जे चहाडी करणारे, त्यांच्या माठी वाईट बोलतात, कारण ते दुसऱ्याची चहाडी करतात, ते तुमचे तुमच्याकडून घेतलेली माहिती ते सुद्धा ते इतरांना सांगत राहतात आणि मग ते एका अर्थी ती तुमची पण बदनामी करत फिरत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून सुद्धा आपल्याला लांब राहिलं पाहिजे.
दुसऱ्यात वेळ वाया घालवणारे लोक, की बऱ्याच वेळेला जे तुमचा वेळ आहे किंवा तुम्ही काय काम करताय ते समजून घेत नाहीत आणि त्यामुळे ते तुम्ही जे काही काम करताय त्याचं महत्त्व त्यांना कधीच कळत नाही आणि अशी लोकं फक्त तुमचा वेळ वाया घालवत असतात आणि अशा लोकांपासून सुद्धा तुम्हाला लांब राहिलं पाहिजे. दुसरं आहे की त्यानंतर काही जे लोकं तुमचा अपमान करतायत किंवा तुम्ही जे काही स्वप्न बघतायत त्याची खिल्ली उडवतायत, सतत टोमणे मारतायत, तर अशा लोकांपासून सुद्धा तुम्हाला दूर राहिलं पाहिजे. भावनिकदृष्ट्या थंड किंवा स्वतःपुरतंच बघणारे लोक, म्हणजे जर एखाद्याच्या एखाद्या माणसाची गरज असेल किंवा एखाद्या वेळेस काहीतरी आवश्यकता असेल, त्या व्यक्तीकडून एखादं काम होणार असेल, तर अशा वेळेला ते तुमच्या संपर्कात येतात. म्हणजे फक्त काम असेल तेव्हाच तुमच्या संपर्कात येतात, इतर वेळेला ते तुमच्याशी काहीही कुठल्याही प्रकारचा संपर्क ठेवत नाहीत. मग अशी जी लोकं असतात की जी फक्त स्वतःपुरतं बघत असतात, स्वतःचा फायदा कशात आहे त्याच गोष्टी बघत असतात, अशा लोकांपासून सुद्धा दूर राहणं किंवा एक अंतर ठेवणं, मर्यादा ठेवणं गरजेचं असतं. अतिनिर्णय घेणारे लोक किंवा टीका करणारे लोक की बऱ्याच वेळेला जे काय करतात की तुमच्या राहणीमानावर असतील, तुमच्या कपड्यावर असतील किंवा तुम्ही घेतलेल्या एखाद्या निर्णयावर जे टीका करत असतात नेहमी किंवा त्यात दोष शोधत असतात, ते कसं चुकीचं आहे त्याच्यातून तो तुमचा आत्मविश्वास कमी करत असतात, तो अडचणी निर्माण करत असतात, तर अशा लोकांपासून सुद्धा दूर राहणं गरजेचं आहे. म्हणजे टीका करणारे, अतिनिर्णय घेणारे लोकं, अतिशय मत्सरी आणि असूयेनं भरलेली लोकं की बरं हे असतात की तुमच्या यशानं अस्वस्थ होणारी लोकं जे तुम्हाला कमी दाखवतात आणि त्यांच्या असुरक्षिततेमुळे ते तुमचं यश खुटू शकतं, अशी लोकं जी आहेत अतिशय मत्सरी किंवा या लोकांपासून दूर राहिलं पाहिजे. रागीट आणि आक्रमक वागणारे लोक की लवकर चिडतात असे, इतरांवर राग काढतात, असे जे रागीट लोक आहेत की आक्रमक लोक आहेत की जे लवकर चिडतात, इतरांवर राग काढतात, नेहमी वाद घालतात, अशा लोकांपासून सुद्धा दूर राहिलं पाहिजे. सीमा न पाळणारे की बऱ्याच वेळेला काय करतात, त्या वेळेचा असेल, वैयक्तिक वेळेचा, जागेचा, त्या भावनांचा किंवा आदर ठेवत नाहीत, त्यामुळे स्वतःची मानसिक स्थिती याच्यामुळे खराब होण्याची शक्यता असते. तर अशा लोकांमुळे सुद्धा आपण, अशा लोकांपासून सुद्धा आपण लांब राहिलं पाहिजे. आणि मग ह्या लोक, ही जी लोकं आहेत ती फक्त समस्या निर्माण करत असतात. आणि मग मग ही सगळी लोकं राहिल्यानंतर आपण आपण स्वतःला ह्या सगळ्यांपासून कसं वाचवायचं किंवा आपण स्वतःला कसं याच्यापासून दूर ठेवायचं, तर एक आहे की आपल्याला स्वतःची भावनिक सीमा ठरवावी लागेल, की आपल्याला ठरवावं लागेल की लोकांनी काय बोलावं, किती वेळ द्यावा, कुठे नाही म्हणावं, हे ठरवणं गरजेचं आहे. माफ करा, मी आता थकले, आपण नंतर या विषयावर बोलूया असं तुम्ही म्हणू शकता. ध्यान करू शकता, श्वासावर लक्ष केंद्रित करू शकता, की बऱ्याच वेळेला नकारात्मक लोकांमुळे मन अस्थिर होतं, तर ध्यान करणं म्हणजे प्राणायाम करणं, शांत मन शांत करण्यासाठी श्वास घेणं, सोडणं यासारखे तुम्ही ध्यान, मेडिटेशन करू शकता. त्यानंतर साक्षात स्वतःशी मैत्री करायची की दिवसातून पाच मिनटं स्वतःशी बोलायचं, डायरी लिहायची, स्वतःला प्रश्न विचारायचं की माझं मन काय सांगतंय, मला मला स्वतःच्या भावना, मला माझ्या मनामध्ये काय चालू आहे, म्हणजे स्वतःशी आपण बोलणं किंवा स्वतःशी मैत्री करणं खूप गरजेचं आहे की याच्यातून सुद्धा आपण या गोष्टी म्हणजे स्वतःच्या मनामध्ये काय चाललं आहे की स्व हे ओळखणं आणि त्या गोष्टीवरती स्वतःशी चर्चा करणं की आपल्याला ह्या ह्या गोष्टीचा त्रास होतो आहे, मन कशामुळे आपलं अस्थिर होतं आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं. त्याचबरोबर सोशल मीडियावर म्हणजे बऱ्याच वेळेला जे कमेंट्स असतात ते अनफॉलो करणं वगैरे असं असू शकतं किंवा सकारात्मक असेल म्हणजे प्रार्थना असेल, मंत्र असेल, निसर्ग असेल की ज्याच्यामुळे मन शांत होतं, मग कीर्तन असेल, तर अशा गोष्टीसुद्धा आपण केल्या पाहिजेत. उदाहरणार्थ एखादा मंत्र जपत राहणं असेल किंवा नाही म्हणण्याचा सराव असे असेल की मी आता नाही हे करू शकत, किंवा मन हलकं करणं, जे तुमच्यावर विश्वास ठेवतात त्या लोकांशी अधिक वेळ, त्यांच्याशी अधिक बोलत राहणं, त्या लोकांमध्ये राहणं किंवा त्यांना तसं तुमचं मन होतं म्हणजे म्हणून तुम्ही ज्या लोकांमध्ये राहता बऱ्याच वेळेला तर त्या लोकांचा प्रभाव देखील आपल्यावर पडत असतो आणि म्हणून आपण बऱ्याच वेळेला सकारात्मक जे चांगले पॉझिटिव्ह लोक आहेत त्यांच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे. स्वतःसाठी वेळ द्यायचा की मग समुद्रकिनारी असेल, निसर्गात असेल, मंदिरात, कॉफी कॅफेमध्ये असेल की तिथे एक वेळ घालवणं, तिथे वेळ देणं, या सगळ्या गोष्टी असणं आणि एक फॉर्मेशन करत राहणं की आपण स्वतःसाठी योग्य ती गोष्ट निवडतोय आणि नकारात्मकपासून आपण दूर. तर अशा प्रकारचं आपण काही गोष्टी करू शकतो. म्हणजे एक आपण बघितलं की न कोणत्या लोकांपासून आपल्याला दूर राहायचं आहे, दुसरं आपण बघितलं की त्यांची वैशिष्ट्य म्हणजे कशी ओळखायची ही लोकं की यांच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे बघितलेल्या आहेत की एकूणच काय आहे, जीवन आहे आणि जीवनाच्या प्रवासामध्ये आपल्याला अनेक लोकं भेटणार आहेत आणि त्या आणि हा तो जो संपर्क आहे तो हा संपर्क चालू राहणार आहे. परंतु तरीसुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये हे सगळं जीवन चालू असताना होतं काय की एखाद्या छोट्या गोष्टींमुळे आपलं मन अस्थिर होतं आणि मन अस्थिर झालं की आपण त्याच त्याच गोष्टीचा परत परत विचार करत राहतो आणि याच्यामध्ये आपला अनमोल वेळ जातो. आपण आपल्या कुटुंबासाठी व्यवस्थित वेळ देऊ शकत नाही, कुटुंबाच्या ज्या काही गरजा असतात त्या व्यवस्थित आपण पूर्ण करू शकत नाही, कारण आपण त्या गरजा गोष्टींमध्ये इतके गुंतले जातो मनामध्ये की सातत्यानं आपण त्याच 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 गोष्टीचा विचार करतो. आणि हे सगळं जर टाळायचं असेल तर लोकांना ओळखणं गरजेचं आहे, स्वतःच्या सीमारेषा ठरवणं खूप गरजेचं आहे. अन्यथा आप आपलं हे दररोज असंच होणार आहे की ज्या काही आपल्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या करायच्या बाजूलाच राहतात आणि चुकीच्या गोष्टींना आपण महत्त्व देत राहतो आणि त्याच्यामुळे आपला फक्त वेळ निघून जातो आणि एकदा वेळ निघून गेली की वेळ परत कोणालाच मिळत नाही आणि त्याच्यामुळे आपण आपल्या ज्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या आहेत त्या योग्य रीतीने पार पाडत पुढं जायचं आहे. आणि ते जर पार पाडत आपल्याला पुढं जायचं असेल तर मग स्वतःवरचा विश्वास, स्वसंवाद, स्वतःशी संवाद साधणं, ह्या गोष्टी करणं आवश्यकच आहे. कारण अशी माणसं असणारच आहेत आपल्या अवतीभोवती. आणि बऱ्याचदा आपण असं म्हणूया की ती मुद्दामहून तशी वागत नाही आहेत, पण त्या वर्तनाचा त्रास आपल्याला होतो. आणि हा जो वर्तनाचा त्रास आहे तो टाळण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीची सीमारेषा ठरवणं गरजेचं आहे, माणसं ओळखायला शिकणं गरजेचं आहे, नाही म्हणायला शिकणं गरजेचं आहे. आणि या सगळ्यांमध्ये प्रायोरिटीज ठरवणं की आपल्याला काय महत्त्वाचं आहे, आपल्या आयुष्यात कोणती गोष्ट महत्त्वाची आहे, कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचं आहे, हे आपल्याला ठरवावं लागेल. होप सो या सगळ्या विवेचनावरून आपल्याला लक्षात आलं, या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला लक्षात आलं असेल की आपल्या आयुष्यात कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि कोणत्या गोष्टींना आपण प्राधान्यक्रम दिला पाहिजे आणि त्यातूनच आपलं आयुष्य आपण मार्गक्रम करत राहिलं पाहिजे. धन्यवाद.